नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे royal shetkari raja यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण येवला मक्का मार्केट बाजार भाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरू करू. काय भाव गेली makka?
1700.
1733. कुठले तुम्ही?
आणि कुठं?
अनकोटा. व्हरायटी कोणती मक्काची?
कॅप्सूल.
कॅप्सूल. ॲव्हरेज किती निघले एकरी?
ॲव्हरेज नाही 35-40.
35-40 क्विंटल. परवडलं का तुम्हाला भावा? परवड. 1733 रुपये गेली makka. मक्काची व्हरायटी कॅप्सूल. काय भाव गेली makka?
1736.
1733. कुठले तुम्ही?
निमगाव.
निमगाव. व्हरायटी कोणती मक्काची?
कॅप्सूल.
कॅप्सूल. ॲव्हरेज किती निघत एकरी?
<clears throat> एकरी दिला 40 क्विंटल.
40 क्विंटल. परवडलं का तुम्हाला बाबा?
काय परवडणार आहे?
नाही परवडलं.
नाही परवडलं तर.
किती अपेक्षा होती, काय भाव झाला पाहिजे?
2000 रुपये.
2000 रुपये गेले पाहिजे तेव्हाच परवडतं. बरोबर आहे.
2000 रुपये तरी जायला पाहिलं.
हा, कमीत कमी 2000 रुपये गेले पाहिजे. 1736 रुपये गेली makka. मक्काची व्हरायटी कॅप्सूल. भाऊ, का भाव गेली makka?
1700 रुपये.
1700 रुपये. कुठले तुम्ही?
नागडे.
नागडे. व्हरायटी कोणती मक्काची?
ॲडव्हान्टा.
आडवांटा. ॲव्हरेज किती निघली एकरी?
काय शेतकरी.
शेतकरी तिकडे. बाबा, ॲव्हरेज किती निघली एकरी?
एकरी आता ते 35.
35 क्विंटल.
तरी लई नुकसानी यावर्षी.
नुकसानी झाल्या, बरोबर आहे ना. 1700 रुपये गेली makka. मक्काची व्हरायटी आडवांटा. काय भाव गेली makka?
1735.
1735. कुठले तुम्ही?
निमगाव मड.
निमगाव मड. व्हरायटी कोणती मक्काची?
ॲडव्हान्टा.
आडवांटा. ॲव्हरेज किती निघले एकरी?
एकरी निघलं 35-36.
35-36 क्विंटल. परवडलं तुम्हाला बाबा?
परवडलं. मग आता नाही परवडलं करता काय?
बरोबर आहे ना. 1735 रुपये गेली makka.
1626 रुपये, 30 रुपये, 1650, 52, 1675, 76, 1676, 77, 78, 80, 1690, 1700, 1701, 17 2, 1700 रुपये, 3, 22.
काय भाव गेली makka?
1626.
1626. कुठले तुम्ही?
कोटमगाव देवी.
कोटमगाव. व्हरायटी कोणती मक्काची?
सीझन टाइम.
सिजंटा. परवडलं तुम्हाला बाबा?
नाही परवडत, कमीच गेली, पण मग काय करणार?
काय कारण, बरोबर आहे ना. किती अपेक्षा होती?
जायला पाहिलं होती 18-19.
1819 रुपये जायला पाहिजे तेव्हाशी परवडतं.
हे बरोबर आहे.
1626 रुपये गेली makka. मक्काची व्हरायटी सिजंटा. भाऊ, काय भाव गेली makka?
1700 रुपये.
1700 रुपये. कुठले तुम्ही?
नगरसूल.
नगरसूल. व्हरायटी कोणती मक्काची?
पाय ना.
पायनर. ॲव्हरेज किती निघली एकरी?
काही लई नाही निघाला, 30 तर निघाला.
30 क्विंटल.
हां.
1700 रुपये गेली makka.
1.25 एकरातले मग दोन टारले.
हां, मक्काची व्हरायटी पायनर. का भाव गेली makka?
1745.
1745. कुठले तुम्ही?
आयरवाडी.
आयरवाडी. व्हरायटी कोणती मक्काची?
41 41.
41 41. ॲव्हरेज किती निघली एकरी?
आवरेज आता 12-13 क्विंटल निघाला.
1745 रुपये गेली makka. भाऊ, का हो गेली makka?
1771 गेली.
1771. कुठले तुम्ही?
हो, मी आहे राहणार आहे वाडी, तालुक्याला जिल्हा नाशिक.
आहे वारी. व्हरायटी कोणती मक्काची?
ही 41 41.
41 41. ॲव्हरेज किती निघली एकरी?
एकरी एकरी तर नाही, पण काही कोरडवाहू होती, मिक्स होत्या, 9 पेशा होत्या.
हां हां
तर 140 145 अशा 150 क्विंटल लगभग makka निघाली.
150 क्विंटल निघली. 1771 रुपये गेलेली makka.